इंदिरा, इंदिरा व इंदिरा, इंदिरा.
काय म्हणतो हो मुन्नी? काय आवाज देऊन राहिली का घरामध्ये मला? इकडे आव मी.
काय बापा इंदिरा, आता तुले काय बोलू मी? मा मांगच उभी आहे तरी मला आवाज देऊ देऊन राहिली. असे नाही म्हणत का मुन्नी का काही आवाजही देत नाही. मा मांग उभी चुपचाप, मी आवाज देऊन राहिली घरात ना, मग म्हणतो मी इकडे जाऊ म्हणून.
अहो मी आता चाली, तू आवाज देऊनच राहिली तर मी आले. म्हणलं आवाज देऊन राहिली मले, आणि तुला आवाज देऊ देतो ना मग मी बोलतो म्हणलं, तर मग बोलले मी. बोल काय म्हणतो?
म्हणतो आली ना शांताबाई आता पंढरपूरवरून, गेलती ना यात्रेला, आली ना. त्या दिवशी आपण जात होतो रेन कॅम्पिंगला, आता शांताबाईनं कॅन्सल केलं, मला येऊ द्या म्हणे, मग जाऊ म्हणे. आता आली ना, आता आता चला नाही काय, आता चला ना, आज चाललो जाऊ आता. हम्म
चल ना तर बापा, कर सगळे जमा, कर सगळे तयार. शांताबाई झाली का तयार? शांताबाई अजून कोण कोण तयार झाल्या? कर सगळे तयार पण चला. मी काय अं, मना करतो, मी तर तयारच आहो.
सगळ्याले कोणाला करू ते शांताबाई नाही म्हणते आणि ते ते गंगाई नाही म्हणते.
शांताबाई नाही म्हणते कोण?
मा सुनीले आठवा महिना चालू आहे आणि मी कशी येऊ इकडे, काही झालं तर म्हणून मी मजा करू आणि मा सुनीले एकटी ठेवू का अशी म्हणून राहिली ते. आणि गंगा म्हणते मा सुनीची डिलिव्हरी झाली हाय नाही कोणी करायला, मी कशी येऊ, असं त्याच्या सुनायचं आलं बाबा प्रॉब्लेम.
हो त्याच्या सुनायचा प्रॉब्लेम मोठा बापा. अरे कप्पी काय आपली मजा नाही, राहू दे मग, कॅन्सल करून टाक, राहू दे. आता त्या दोघे नाही येत तर मग आपण काय shantabai मेन. हा शांताबाई शिवाय मजा बी नाही, शांताबाई नाही येत आपण काय जावा मग भेकाड्या भेकाड्या. मी तर भेकाडी नाही हवा तुम्ही हा. आणि शांताबाई थोडीशी कडक आहे, मले सोबती बरी राहते. हा मग राहू दे, कॅन्सल करून टाक म्हणणे, आपणही नाही जाऊ, राहू दे, पुढच्या वर्षी पाहू.
आता मन हुबकलं तर काय हो, अजून पुढच्या वर्षीची वाट पाहू. हा शांताबाई पंढरपूरला गेली तर मी वाट पाहून राहिली होती शांताबाईची, काही येते काही येते. हम्म आता मन उदास होऊन जाईन, मग अजून पुढच्या वर्षी मरते कोण ना वाचते कोण, काय भरोसा जीवनाचा. हा तर जेव्हा मन झालं तेव्हाच एन्जॉय करून घ्यावा, मजा करून घ्यावा, झालं आपलं, मेला तर चिंता नाही.
मग काय करता आता? आता शांताबाई नाही, गंगा नाही, कर मग कशी कशी शांताबाईला तयार कशी करतात ते तुया पाय आणि चाल मग.
नाही बापा, मी त्याच्यात नाही धसत. शांताबाईला तयार करायला जाईन मी, जबरदस्ती करन आणि उंदशी तर काही बी करन मी, आणि तिच्या सुनीला काही व्हावं ना मग आवरच नाव येवा. नाही नाही मी नाही, ते नाही येत तर राहू दे ना, आपणच चाल ना, तू आहे मी आहे, ते कमला आहे, विमलाताई आहे, पार्वती आहे, पाच जणी होतो, पाच जणी काय कमी आहे? आपण काय कमी आहो काय? आपल्या आपण आपण मजा करू, चल ना. हा इंदिरा चल ना, आपण पाच जणी चाललो जाऊ ना.
एवढं म्हणाय तुया मुन्नी रन कॅम्पिंगला जावाचं. हा मग वाघ दिसला म्हणजे मग कसे होतं, फाटते ना मग हातभर, हिंमत तर ठेवत नाही मग जरा बी.
नाही आता नाही, आता मी हिंमत ठेवन इंदिरा, खरंच हिंमत हिंमत ठेवन मी, आणि चल पण मी हिंमत ठेवन, लगन तर रात्रीची मीच जागन.
पक्का तू जागशील? पाय मग तिथे जाऊन पलट जाऊ नको. मी खोटी बोलली होती, मी मजाक केली होती, चालणार नाहीये.
नाही नाही बिलकुल नाही इंदिरा, बिलकुल नाही पलटणार मी, माझ्या शब्दावर अटल, मीच जागन रात्रीची.
ठीक आहे मग कर मग पटापट तयार सगळे, चला मग.
आता मा एकटी कोण तयार नाही व्हायच्या, चल ना तू संग.
हम्म आता त्याच्यातही मी संग येऊ. चाल बापा चाल. पहिले कुठं चालतं?
हम्म, चाल ना पहिले कमलाच्या घरी चाल. कमलाला कमला तर तयारच होते म्हणा.
हे बाय मुन्नी, एका एकाच्या घरी जाऊन टाइम खराब केल्यापेक्षा सगळ्याला एकाच ठिकाणी बोलाव ना. हा सगळ्याला जाय फटाफट एका ठिकाणी बोलाव, तिथंच तिथंच बोलू.
इथंच बोलावू का मग? इथंच बोलावतो मग, इंदिरा बोलावते म्हणतो. थांबतो मग इथंच मी, हा बोलावतो सर यायले.
नाही नाही इथं नाही, माझ्या घरासमोर नाही, लोक म्हणतील कायची मीटिंग भरली. ते आपल्या नळाजवळ तिथं बोला, तिथं थांबतो मी.
बरं ठीक आहे, थांब तिथं, मी देतो आवाज सर यायले.
काही येते रे बुवा आता हे हे जाते ना होते काय पक्की तर एका एका जणापाशी काय अर्धा अर्धा घंटा गोष्टी करते काय तर आता पटकन बोलावं नाही येऊन जावा, पटकन बोलावं नाही येऊन जावा. हे आता किती टाइम लावते तर उभं ठेवते मला इथं होता.
काय म्हणतो इंदिरा? मुन्नी आलती बापा नळापाशी, इंदिरा उभी आहे म्हणे, चला म्हणे तिथं म्हणे.
हो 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 आता येऊ दे ना, अजून येतात ना सगळे बोलावायला गेले ना ते, येऊ दे आता सगळे येऊ दे, मग सांगतो काय आहे तर.
सगळ्याला बोलावलं कायच्यासाठी? कायची मीटिंग भरवता बापा? हं आता श्रावण सोमवार लागन त्याची काय, त्याचा काही कार्यक्रम करायचा आहे काय?
नाही नाही विमला ताई काय नाही, थांबा ना तुम्ही जराशा गपरा, माहीतच होते, येऊ द्या सगळे. काय म्हणतो इंदिरा, मुन्नी आली होती बापा नळापाशी उभी आहे म्हणे इंदिरा, म्हणे चला म्हणे तिथं. हो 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 मी हाव नाही इथं उभी, बोलाच आहे ना, अजून येऊ दे ना, अजून बोलावायला गेले ते आता कमलाले घे, कोणा कोणाला बोलावते तर येऊ द्या ना. सगळ्यांनीच बोलावलं काय? काय मीटिंग आहे का काय काय बचत गट की करतं काय? मग अशी रस्त्यावर काय मीटिंग घे घेत, मग मीटिंग घेत घरी घेवायची मीटिंग, अशी अशी कोणती मीटिंग घेवायची असली तर. थांब ना पर्वती, काहीच नको बोलू ना, ये इकडे साईडनं उभी राह, अजून येते त्या मग माहित होते काय आहे काय नाही तर. हा
चालतं का हो गीता?
कुठं बाबा कुठं जावं लागते?
जंगलात चालतं का म्हणलं जंगलात? आम्ही चाललो साऱ्या बाया
जंगलात? जंगलात कायच्यासाठी बाबा, मी नाही येत. काय टेकोडे आणायला जाता काय? टेकोडे आणायला मानवऱ्याना लक्ष्मीच्या बाबांना आणले टेकोडे, लय दोन तीन वेळा खाल्ले मी टेकोडे, आता नाही खात मी, जा तुम्ही.
नाही व गीता, टेकोडे आणाले नाही व, टेकोडे तर आम्ही बी खाल्ले हो, आम्ही खाल्ले, ह्या कल्लीच्या बाबानं बी आणले होते टेकोडे.
मग कायच्यासाठी जाता बाबा? हा भाजी किती आणायला जाता काय? मग जंगलात काय जाता भाजी आणायला? आपल्या इथंच तर भेटते ना भाजी, वावराईमध्ये, वावराईमध्ये जा कोणाच्या तरी भेटून जाते भाजी, वावरात चाल कोणाच्या वावरात जाऊ भेटून जाते भाजी, धुरा धुरा नाही भाजी निघली राहते लय मोठी. जंगलात काय जावा जावं लागते भाजीसाठी?
गीता गीता कायच्यासाठी जाता, काय ले जाता, काय ले जाता, भाजी आणायला जाता काय नाही टेकोडे आणायला जाता काय? आपल्याच आपल्याच चित्रगाथा लावून राहिली. काही आणण्यासाठी नाही, आपली मजा करायसाठी, एन्जॉय करायसाठी. समजते? मजा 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 मस्ती. ते आपलं पाणी येते मस्त, आता पाणी येऊनच राहिलं, बाय बाय तर आहेच, पाणी काही बंद होते काय? बाय बाय तर आहेच. हा मस्त असं तर्र पाणी येते आणि त्याच्यात बांधा तंबू आणि मस्त लागते, मग मस्त मजा येते. हा बाय बाय आपण दोन तीन दिवस राहा लागते जंगलामध्ये तंबू बांधून.
हा माय बाई तंबू बांध, हा समजले समजले, मागच्या वर्षी गेलते तुम्ही सगळे, तसं काय तसे चालले काय? ह्या वर्षी चालले काय?
हो आता समजली तू, रेन कॅम्पिंग करायला माहित आहे ना? चालतं काय? चाललो आम्ही सगळ्याजणी. चाल झालं तशी तर काय घरच्या घरीच राहतं.
नाही ना, माय नाही जमणार ना. आली असती जर लक्ष्मी घरी आली असती तर आली असती मी, पण माय नाही आता नाही जमणार ना. मग हे दहा वाजता जावं लागते ना यायले, स्वयंपाक करून द्यावं लागते यायले, मग तिकडून आल्यावर चहा बनवा लागते, याच्यासाठी गरम पाणी ठेवा लागते, अजून स्वयंपाक करायला लागते, भूक लागली लागते त्याले, तर माय नाही जमणार बा, तुम्ही जा.
मग मला नाही काय मा घरी आहे का माई पोरगी, माई बी तर पोरगी नाही आहे, मग त्याला बी तर स्वयंपाक करून द्यायला लागते, पण ते करते दोन दिवस करते, ते कसे थापतेत भाकरी खिचडी बिचडी खातेत करतेत. तसं देवदास भाऊ करणार नाही काय? हं म्हणतो त्याले करा म्हणा दोन दिवस मी जातो म्हणा जराशी. हा जराशी काय नवऱ्याच्यात मागं राहतो हो गीता, स्वयंपाक करून देणं, स्वयंपाक सारा जिंदगीभर स्वयंपाक करून द्यायला लागते नवऱ्याले, आपल्या स्वतःसाठी तर दोन तीन दिवस काढत जाय. हं चाल संग.
त्याला येत नाही, येतच नाही त्याले, काहीच नाही येत त्याले करता म्हणून
येत नाही. तूच लाडवून ठेवली, डोक्यावर बसून ठेवली नवऱ्याले, असं कसं येत नाही? सोड दोन तीन दिवस एकटं बरोबर येते. हो समोर चालून जर लक्ष्मीचं लग्न झालं आणि तिच्या घरी डिलिव्हरीला जावं लागलं तुले ना, कोणत्याही कामानिमित्त जावं लागलं तर मग काय करशील? सवय तर पडली पाहिजे ना माणसाले जराशी. हा राहू दे एकटं ह्या वर्षी, चला आता घेऊन चला, चाल आमच्या संग रेन कॅम्पिंगले दोन दिवसात घरी वापस.
थांब बापा मग म्हणे आता येऊ दे यायले, आता येते ना ते, आता डब्बा नाही नेला येई ना, घरीच येऊन जेवण म्हणे, तर आता येते ना ते, तर मग मी विचारतो त्याले, मग मग सांगतो तुम्हाला. तर किती वाजता जाता तुम्ही, तसं टाइम आहे ना आता?
हो टाइम आहे, टाइम आहे, तीन एक वाजता जाऊ, सगळ्याचं होते पर होईपर्यंत टाइमच लागते. आले का मग विचार, मग ये मग.
ठीक आहे ना, आले का मी विचारतो त्याले, म्हणतो मी जातो म्हणून.
हो जातोच म्हणा मी. हा
हा म्हणा ना, मी जातोच म्हणा, मी काय म्हणते तर माहित पडते मग. काय सांगू नाही ना राहिली बापा इंदिरा, तू तर कोणती गोष्ट करायला बोलावली न काय तर काय माहित बापा, काही समजून नाही राहिलं मला तर. हे आले मुन्नी, कायले बोलावलं वा मुन्नी, हे सांगू नाही ना राहिली ना इंदिरा, कायले बोलावलं, कायच्यासाठी काय काम आहे? इंदिरा बोलावते नळापाशी उभी आहे, काय काम आहे सांग.
सांगते ना, सांगते ना, सांग हो इंदिरा सांग.
आता सांग ना तू मुन्नी, सांग तूच, हा सगळा खेळ तर तू आहे, सांग आता. तिघी जणी आल्या नाही आपण दोघी, ह्या तिघी अजून कुठे गेली होती तू, एवढा टाइम लागला तुला? घरी गेलती का जेवाले? भूक कडवानाची भूक लागून गेली होती काय?
नाही होय, या गीताच्या घरी होती मी, तिले सांगून राहिली तिले काही समजत नाही तोतली तोतली वानाची, तर येतो म्हणते ते बी सहा जणी हो, मग आपण जेवढ्या बाया असल्या का नाही तेवढं चांगलं, अजून मजा येते.
कुठं जायला लागतं होय? रेन कॅम्पिंग म्हणून राहिली का वा मुन्नी? रेन कॅम्पिंग होय, इंदिरा सांगतही नाही.
हो रेन कॅम्पिंगले आता आली ना शांताबाई, आता चला आज चाललो जो, शांताबाई नाही म्हणते आणि गंगा नाही म्हणते, तर आपणच चाललो जाऊ, ते गीता येतो म्हणते.
शांताबाई नाही म्हणते, मग काय मजा येईन व, शांताबाई नाही म्हणते तर मग मी बी नाही येत बापा, शांताबाई नाही येत तर मी बी नाही येत.
काऊन तू ये ना शांताबाईचं नाड काय जुळलं आहे काय? ते नाही येत तर तू बी नाही येत. हा कमला चाल ना, आता तिच्या घरची तिच्या घरी परेशानी आहे, तिची सून आठवा महिना लागला, तिच्या सुनीला सोडून ते येत नाही म्हणते, तू काय आहे, तू सून बी नाही घरी, चाल ना तू.
नाही मी नाही येत, मजा नाही येणार ना काही नाही, जा तुम्ही जा, मी नाही येत.
अहो चाल ना, येते ना मजा.
नाही नाही विमलाताई जा तुम्ही जा, मी नाही येत, मजाच नाही येणार शांताबाई नाही येत, जा तुम्ही या पटकन.
पाय अशी आहे घोडी हे बी नाटकी जास्त इतरते. तर शांताबाई नाही तर मी बी नाही येत म्हणते. काय जरुरी आहे का शांताबाई नाही तर मी बी नाही? चला काही फरक नाही पडत. हो त्याच्यानं काय आपलं अडणार नाही, आपण चौघी जणी जाऊ. हा कसं इंदिरा, आपण चौघी जणी जाऊ. हे गीता येतं काय तर ते येते, तिचा नवरा जर हो म्हणून तर ते येईन, होऊन जातो पाच जणी. इंदिरा असं आहे हे शांताबाई ते गंगा हा ह्या गणी आणि हे कमला त्याच्यात आपल्या स्वतःला स्वतः समजते का आम्ही मोठ्या श्रीमंत आहो, अशा आहे ह्या. हा
हो सगळे तर सगळेच श्रीमंत आहे, तू बी श्रीमंत आहे, मी बी श्रीमंत आहे. आपल्या मनानं आपण श्रीमंत ठरवून घ्या, बस झाला. हो असो नसो काही, मन आपलं श्रीमंत आहे ना, बस झालं श्रीमंत. आता चालता काय रे, चला सगळे जणी चला. ते गीता काही येतो म्हणते मग.
ते येते आपण तीन एक वाजता जाऊ ना, तिचा नवरा येते आता जेवाले, त्याला मग विचारतो म्हणते ते आणि मग येतो म्हणते.
बरं बरं ठीक आहे. हे बा आता तिथं आपल्याला खावायला लागल ना जंगलामध्ये दोन दिवस, तर आपली मॅगी बरी राहते ना, मॅगी मॅगी टाकली कढईत पाण्यामध्ये का खाऊन घेतली पटकन, नाही दोन दिवसाला काय होते नाश्त्यामध्ये. तर आता मी जातो ठेल्यावर रमानं मी, आणि तिथं बोर्ड लिहून देतो आणि रमाले म्हणतो थांब म्हणतो संध्याकाळी घरी मी येऊन जातो मॅगी घेऊन, मॅगी अजून काय तो रवा हे ते थोडं थोडं घेऊन येऊन जातो मी. हा
हो ठीक आहे ठीक आहे, ये तू मॅगी गी- घेऊन ये आणि मग लागन तर किती रुपये झाले तर सांग, मग आपण मिळून जमा करून टाकून घेऊ पैसे त्याच्यात.
बिस्किट बी घेऊन ये जो इंदिरा, माई पिंकी मला सोडत नाही, ते घरी एकटी राहत नाही बापा संग, मी आली तर ते मा संग येईन, एवढं समजून घ्या. माई पोरगी मा संग येईन, माई पोरगी घेतो मी, नाही येतो नाही तर नाही येत मी.
तू पोरगी संग घेऊन चाल, काही नाही होत, बरोबर पाहू आपण सांभाळून घेऊ.
घरीच होती ना हो, स्वयंपाक केला आणि अंगणात उभी राहतो माय म्हणे मी, गरमी झाली तर म्हणे, आणि काय माहित उभी राहू राहू कुठं गेली तर तिकडे. हा हिचं बी मन का नाही, इंदिराचं मन बी एका जागेवर राहत नाही बापा. हा चल विचार चल विचार होते तिचं बी मन, कुठं गेली तर काय माहित तिकडे काय गेली तर सांगून बी नाही गेली. काही म्हणे काय तो अचानक की तुमच्याजवळ का आज ठेल्यावर नाही जावं लागत का काय, तो जावं लागते का नाही जावं लागत तर माझ्या सगळे कामं झाले, मी फटाफट कामं केले आणि म्हणलं बाई तर निघालच नाही, तर रोज मला बोलावायला येते, चाल हो रमा चाल हो रमा, आज आल्याच नाही बाई तर म्हणलं येते का नाही येत, जावं लागते का नाही जावं लागत, जावं लागते ना. ते नाही तर स्वयंपाक केला ठेल्यावर जातो म्हणून, आणि कुठं गेली तर काय माहीत, तसं तर म्हणलं नाही ते ना का ठेल्यावर जात नाही का काही म्हणून, जातो तर म्हणे, जातो म्हणे ना. ठेवा ठेवा रमा, त्या बाय आली. काय झालं मा? ठेपा ठेपा ठेपा, काय शिंग लागले का मला? ठेपा रमा ठेपा रमा, शिंग लागले? शिंग नाही लागले, कुठं गेली म्हणे हो? स्वयंपाक केली ना बाहेर, हवा खातो म्हणत होती ना, कुठं गेली तिकडे चालत चालत हव्या संग धकलत धकलत नेलं का हव्यानं तुझी? हा म्हणून मी येले म्हणून राहिली रमाला, ठेपाय आली ठेपाय आली. रमा म्हणते ठेल्यावर जावं लागते का नाही जावं लागत? हा जात नाही का आज ठेल्यावर? तू तर गरम बसली आहे, स्वयंपाक केली ना बस झाली, तिकडे गेली नाही जात का आज ठेल्यावर? नाही जात का? सुट्टी मारता का? माय मी इथंच होती, हवाच खात होती, अशी इकडून तिकडे अशी फिरत होती, मुन्नी आली आणि मुन्नीने नेलं मला तिकडे. तर हे पाय रमा, एक सांगतो जंगल कॅम्पिंगले चाला म्हणते, रेन कॅम्पिंगले. त्या दिवशी शांताबाईनं कॅन्सल केलं, तर आज आता उठून उभं केलं मुन्नीनं, चला म्हणते आता रेन कॅम्पिंगले. मग जाता काय तर मग रेन कॅम्पिंगले, मग ठेला ठेला ओपन ठेवता का मग? नाही जाऊ का मग आज ठेल्यावर?
नाही रमा, असं कर, आज तर जावं लागन. तू चालतं काय? चाल ना तू बी, तू बी मजा करजो थोडंसं काही वेगळं. चाल ना तू बी. हा चालतं का रमा? नाही बाई, माय नाही जमणार बाप्पा. इले मनूले घेऊन कुठं येऊ मी? नाही नाही, मी नाही येत. मनूले माय जवळ ठेव, माय सांभाळून घेईन दोन दिवस. नाही हो माय? हो मी सांभाळून घेतो ना. काय तर राहीन ते ते राहते का बाई? मी जातो म्हणून तर मामांग येतो म्हणून मागं लागून ते फालतूची. नाही लेकरं बारं जमत नाही. नाही मी नाही येत बाई, तुम्ही जा ना, जा तुम्ही. तोपर्यंत मी माझ्या घरचे कामं करून घेऊन राहिले सुईले सारून सुरून होत नाही ना तर ते करून घेईन मी. बरं ठीक आहे, नको येऊ तर आता चल आता ठेल्यावर. आणि मी ठेल्यावर बोर्ड लिहून घेतो का उद्यापासून ठेला बंद बा म्हणून. एकटिकून होणार नाही सांभाळणं. नाही नाही बाई, एकटिकून नाही होत सांभाळणं. ग्राहक जास्त येते ना, मग बनवू का देऊ बनवू का देऊ काय करू, एकटीनं नाही होत, बंदच ठेवा. हो तशीच म्हणतो, एकटीनं होणार नाही तो, बंदच ठेवतो. तर आज चाल आता आणि मी बोर्ड लिहून घेतो का उद्यापासून दोन दिवस ठेला बंद राहीन, दोन तीन दिवस ठेला बंद राहीन असा. आणि मग मी मॅगी गी हे ते खावाचं पिवाचं घेऊन येऊन जातो. मग तू संध्याकाळी वरी थांबजो, आजच्या दिवस करजो कसं बस आजच्या दिवस, मग उद्यापासून बंद. हा ठीक आहे बाई, चला मग. झालं ना तुमचं बी? हो झालं. मला जराशी भाकर खाऊ दे, एखादी भाकर खातो आणि चल मग. हा हो खा मग पटपट.
आराम करतो गीता थोडासा पाच एक मिनिट, मग जातो का इकडे.
हो ठीक आहे ना, जा ना. आणि मी काय म्हणतो, एक गोष्ट आहे तर मला परमिशन देता का?
परमिशन कायची गीता, कायची परमिशन पाहिजे बा तुले?
गावाच्या सगळ्या बायका रेन कॅम्पिंग करायला चालल्या, अं, बरसात बरसात मध्ये तंबू बांधून राहतेत का नाही तसं, तर मी जाऊ का?
तुले जावाचं आहे? नाही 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 जाऊ नको बा, रिस्क राहते. बाया बाया जंगल, जंगलाचं काम आहे. हा जनावर राहते, खालचे सरपटणारे जनावर राहते, किडे राहते, काही राहते, कायले तरी फालतू सुखातली दुखात टाकायला चालले तर. हा आपल्या गावातल्या बाया बया आहेत चालले आपले काले रेन कॅम्पिंग करायला. कायची रेन कॅम्पिंग होय, जसं मोबाईलात पाहते तसंच करते. काय गरज आहे करायची फालतूची गोष्ट, घरी राहा ना चुपचाप.
काय नाही मग असं भेवा नाही लागत म्हणते. भेवा लागते का असं काही? हा भेवा नाही लागत, बिलकुल नाही भेवायला लागत. हा काही नाही होत. आम्ही गेलत्या नाही का त्या, आता दोन वर्ष झाले गेले त्या. आता मग काय झालं, गेले ना, आल्या ना चांगल्या व्यवस्थित. बाया होय म्हणून काय झालं समजत नाही का? मोठ्या आहे लेकरं होय काय बाया होय. तर जाऊ द्या ना मला आता ह्या वर्षी आता दोन दिवस कसं बी करून घेता तुम्ही, जाऊ द्या मध्ये थोडंसं काही वेगळं घुमू बी त्याच्यामध्ये बाया संग, आम्ही बी जराशी हुशार होईन.
गीता टाइम सांगून येत नाही का? टाइम सांगून येत नाही. दोन वर्ष काही झालं नाही ठीक आहे, पण नक्की आहे का ह्या वर्षी काही होणार नाही?
व्हायला बसलं तर कुठं नाही होत, घरी होते व्हायला बसलं तर. हा नाही तर मसानातून बारा वाजता रातच्या बारा वाजता या तर काही होत नाही. असं भेवा लागते का? हा जिथं व्हायचं असलं तिथं होते, नशीब नशीब जिथं असलं तिथं होते, काही नाही होत. मला जाऊ द्या ना, सगळ्या बाया चालल्या तर मग जाऊ द्या, मी जातो. आता सगळ्या बाया त्या माणसं नाही का एकटे एकटे आहात, त्या मुन्नी बाई ते श्यामला भाऊ कसे एकटे राहते, कसे स्वयंपाक करते, तसं तुम्ही करा ना दोन दिवस जाऊ द्या. मग माय मन आहे, माय मन काहू द्या, म्हणजे जाऊ द्या बाया संग राहू देत जा, म्हणजे बाया संग न्या घरी घरी न्या घरी घरी ठेवता मध्ये.
कामाला जाऊ देत नाही, दोन पैसे कमावू देत नाही. आता तुमचा स्वयंपाक करा, फक्त स्वयंपाक करा घरी राहा, स्वयंपाक करा घरी राहा. आता मला कामाला बी जाऊ देत जा, आता मी कामाला बी जात जाईन. स्वयंपाक करत जाईन तुमचा, तुमचा डबा तुम्ही नेत जा, माझा डबा मी नेत जाईन. हा बस मी बी कामाला बी जात जाईन आता. आता निंदन गिंदन सुरू झालं म्हणजे आता मी जात जाईन निंदाले, पैसे लागते. हा तुम्हाला नाही देईन लागेल तर पैसे मी ठेवन, तुम्हाला पैशाची गरज नाही का, पण मग जाऊ देत जा. निंदा घरी राय, स्वयंपाक करणं घरी राय, स्वयंपाक करणं घरी राय, मग जाऊ देत जा. जात जाईन मी आता, जातो मी आता, जाऊ दे मध्ये.
गीता तूच होय काय का कोणी दुसरी बाई आली बा मा घरात? हम्म बापा बापा, एवढं बोलणं एवढं बोलणं कुठून शिकली रे वा? हम्म
मीच होय आता काही पण तुम्ही तुमच्या धाकात राहून काही पण तुम्ही तुमचं ऐकू, कधी ना कधी तर तोंड फुटतात ना, सगळ्याच फुटते. आता मी जातो मी, जाऊ द्या मध्ये. साऱ्या बाया जाते, कुठं कोणी कुठं कोणी, कोणी बाजारी जाते, कोणी कुठं जाते. तुम्ही तर बाजारले बी थोताच जाता, म्हणजे कुठंच नाही जाऊ देत, बाजारले नाही जाऊ देत, कामाला नाही जाऊ देत, घरी आहे स्वयंपाक कर, घरी आहे स्वयंपाक कर, असंच करता.
बरं बा गीता, ठीक आहे ठीक आहे, जाय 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 बा, बाया संग जाय, जराशी बोल चाल, जाय जाय बा, जाय जाय जाय. मी पाहतो माझ्या दोन दिवसाचं करतो मी.
हे कपडे तर खास दिसते हो गौरी, काय घेतले तू हे कपडे? आईनं घेऊन दिले आई, आता येवाच्या वेळेस घेऊन दिले आईनं. असे कपडे घालत जा म्हणे, कम्फर्टेबल वाटते, कामं करायला बी का नाही चांगलं वाटते, व्यवस्थित वाटते, अडत नाही, अडचण होत नाही. तर आई म्हणे हे कपडे घाल म्हणे. हो चांगले तर दिसते म्हणा, तसे कपडे चांगले दिसते, साजरे आहे, चांगले आहे ना. शांताबाई काय करून राहिले? काही तर नाही हो कमला, उभी आहे बापा, बोल ना. चालले बापा रेन कॅम्पिंगले चार पाच जणी. असं असं चालले काय? कोण कोण चालले हो? मुन्नी, इंदिरा, पार्वती आणि विमलाताई आणि ते गीता चाल गीता चालली. आणि तू तू नाही जात काय? तू जात काय ना? तू ना मुन्नी तुम्ही दोघीच तर आले होते ना मापाशी, तू जात. आता तू नाही म्हणतो तर तू नाही जात म्हणून मी नाही जात, नाही तर मी गेली असती. तू नाही ते गंगा तर तिले सोड म्हणा ना, आली नाही आली मला फरक नाही पडत, पण तू नाही म्हणतो म्हणून मी नाही म्हणत, मी मी बी नाही म्हणतो, मी बी नाही जात, तू नाही जात तर. आता माई अडचण आहे म्हणून तू चालली जाय ना, तू काय अडचण आहे, तू सून बी नाही आहे, हा तू चालली जाय. आता माय काय आहे ना, पाच जणी त्या आणि एक तू सहा सहा जणी होता ना, अजून मजा येईन, जास्त जणी असल्या का अजून अजून मजा येते. चालली जाय तू, मी नाही जात, तुझ्याशिवाय मजा नाही येत. उठ, मी नाही जात गीत, मी नाही म्हटली. बरं बापा तुझ्या मतानं नको जाऊ, नाही म्हणतो तर नको जाऊ, पण मी हे गौरीच्या अनुभव हो, नाही तर मी जात होती. मला तर अजून खुशी येते, मला तर अशी रेन कॅम्पिंगची जंगलात जायची तर मला खुशी येते पाण्यामध्ये. हा पण गौरी येतात आता आठवा महिना लागला तिला, आठवा चालू आहे आता, तर म्हणून तिची अन काही माया जमून जाऊन नाही राहिली मी. चाललं जा ना आई, नाही तर मी पाहतो, मी सांभाळतो ना, माय पाहतो ना, मी लक्ष ठेवतो. मग हे तर आहेच ना घरी. नाही हो गौरी, तू पाहतो, तू आहे, तू ठीक आहे, पण गोल्या त्याला आटोप आहे काय? हा तू फोन करशील, तो म्हणन हो येतो आणि येईन संध्याकाळी, तोपर्यंत राहिली तू तडपत. मी असले का मी स्वतः घेऊन जाईन तुले फटकन, त्याची गरज नाही पडणार. हा गोल्या तर माहित आहे तुला कसं आहे तर.
हो ते तर आहे आई, ते बरोबर आहे. ते त्याला एवढी कदर नाही माईवाली का बा धावत पडत येतील मापाशी म्हणून. बरोबर आहे. मग तेवढं तर माहित आहे तुले, म्हणून आता मी नाही जात, राहू दे. नाही गेली तर काय होते एक वर्ष. मुन्नी चाल येतो मी, येऊन राहिली मी बी. किती वाजता जावं लागते, काही घ्यावं लागते का? काय घेऊ मी संग संग?
अमाय हो, दिली का परमिशन देवदास भाऊ ना? कशी काय परमिशन दिली बापा देवदास भाऊ ना?
मी जगलली जाऊ द्यात म्हणलं मला. आणि साध्या बाया हिंचे म्हणलं, साध्या इकडे तिकडे जाते म्हणलं, कोणी बाजारले जाते, मार्केटले जाते, कामाला जाते, आणि मला घरीच घरी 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 ठेवता म्हणलं, स्वयंपाक करायला स्वयंपाक करायला जाऊ द्या म्हणलं, म्हणजे जातो मी. साहेब बाया चालल्या म्हणलं, साहेब माणसं एकटे येऊन राहिले म्हणलं, एकटे खाऊन राहिले म्हणलं, तर दोन दिवस तुम्ही नाही खाऊ शकत का म्हणलं एकटे, जाऊ द्या म्हणलं मला. हा तर जाय बाबा म्हणलं मग.
हो काय हो गीता, एवढी बोलली तू?
मग बोलू नाही तर काय करू, कधीपर्यंत चुपचाप राहू? म्हणून बोला लागते. हा, बोललं नाही तर चालतच नाही, मग आपल्याला चुपचापच ठेवते, मग गुलामगिरी करत राहावं लागते. मग काय त्याच्यात करत राहावं, त्याच्यात करत राहावं. हा ना, साऱ्या बाया मजा करते, जाते येते, आणि मी का त्याच्यात करत राहू, स्वयंपाकच करत राहू, स्वयंपाकच करत राहू, कुठं जाऊ नाही कुठं येऊ नाही. मग बोलले मी, म्हणजे आलाच संताप, जाऊ द्या म्हणजे मला कुठेही जातो म्हणलं तर नाही नाही म्हणते, जशी काही नव्हती नवरी आहे मी, एवढी मोठी पोरगी झाली तरी.
बरं ठीक आहे, मग आता काय काय घ्यावं लागते तर आता इंदिरा आली म्हणजे माहीत पडन काय काय नेवा लागते, कोणाच्या घरून काय घ्यावं लागते तर.
इंदिरा कुठं गेली तर आता?
ते गेली ना तिच्या ठेल्यावर, बोर्ड लिहायचं आहे म्हणे, सामान सुमान बी आणायचं आहे. गेली, येतो म्हणे तीन वाजेपर्यंत, दोन वाजेपर्यंत येईन ते, तीन वाजता निघू मग. हॅलो
आम्हा फोन आला बतात. हॅलो मुन्नी, मी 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 इंदिरा बोलून राहिली.
बोल ना बोल ना इंदिरा, बोल बोल. किती वाजेपर्यंत येऊन राहिली? दोन वाजेपर्यंत ये मग. मग एक घंटा मग काय कोणाच्या घरून काय घ्यावं लागते काय नाही हे ते पाहावं लागेल आपल्याला. आणि मग तीन वाजता निघून जाऊ लवकर, सकाळ काय संध्याकाळचं आपल्या तंबूत.
हे बाय मुन्नी, थांबा दे ना रमा, दे ना तिकडे त्याला दे ना ते. हा बनवतो बनवतो, हा ते त्या बोलले ते. अय काय मुन्नी, हे बाय, हा भाऊ पैसे पैसे तर द्या. हा देतो म्हणते, चालले होते. हा असे आहे. हा मुन्नी.
बापा बापा मग इंदिरा लय गर्दी आहे का तुझ्या ठेल्यावर? बोलणं नाही सुधरून राहिलं तुले.
हा हो लय गर्दी आहे आता. पाय आता हो तर पाय रमा कोण कनी सांभाळणं नाही होणार संध्याकाळपर्यंत. हा तर असं करतो मी थांबतो, उद्या जाऊ ना आपण. मी आरामानं ठेला बंद करून सगळं सामान घेऊन येतो. हा उद्या जाऊ आपण. काय उद्या जाऊ, उद्या तर ठेव मग, उद्या सकाळी काय चाललो जाऊ. आज मी हे बी लावून देतो, बोर्ड बी लावून दिलं मी, बस उद्या जाऊ मग. हा दे ना, ठेवतो मी, ठेवतो फोन ठेवतो मी, उद्या जाऊ. हा का गुन मुन्नी उद्या जाऊ. हा ते प्लेट त्याच्यात, हो हो ठेवतो ठेवतो, हो रमा दे ना, हो चल मग मुन्नी ठेवतो. काय म्हणते इंदिरा?
अहो, इंदिरा म्हणते उद्या जाऊ म्हणते बापा, तिच्या ठेल्यावर गर्दी आहे, रमाकून संभालणं नाही होईन तर मी पाहतो म्हणते दिवसभर, सामान सुमान घेऊन संध्याकाळी येतो म्हणते. तर उद्या जाऊ म्हणते बापा, उद्या जाऊ मग. नाही उद्या लवकर चाललो जाऊ, उद्या नाही जाणार मग ते ठेल्यावर की.
मग काही हरकत नाही, उद्या जाऊ, परवा जाऊ, नवा जाऊ, उद्या जाऊ, ठीक आहे उद्या जाऊ ना.